नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही जाहिरात आहे ती तुम्हाला सर्वात प्रथम बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्याकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. काय आहे जाहिरात, कोणते कोणते पद असणार आहेत, काय लागणारी पात्रता, सर्व डिटेल माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, इथे बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाकडून प्राप्त मागणी पत्राच्या अनुषंगाने पशुधन विकास अधिकारी महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट अ या संवर्गातील पदासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर यासाठी इथे बघू शकता, पशुधन विकास अधिकारी या पदासाठी इथे भरती असणार आहे. पदसंख्या किती असणार आहे, टोटल वॅकन्सी किती असणार आहे, तर सत्तावीसशे पंच्याण्णव म्हणजे दोन हजार सातशे पंच्याण्णव इतक्या इथे जागा असणार आहे. तर जागा बघू शकता ह्या जास्त असणार आहे. त्याचबरोबर इथे कॅटेगरीनुसार वॅकन्सीचे विश्लेषण दिले आहे, ते तुम्ही या पी डी एफमध्ये सविस्तर बघू शकता. त्याचबरोबर ह्यासाठी ऑनलाईन अर्ज कधी करायचे, तर ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी इथे मेन्शन केला आहे. एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहे. त्याचबरोबर लास्ट डेट जी असणार आहे ती असणार आहे एकोणवीस मे दोन हजार पंचवीस ही तारीख लास्ट असणार आहे. या तारखेच्या आत तुम्हाला ऑनलाईन अर्ज सबमिट करायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला वेतन श्रेणी काय असणार आहे, तुमचा पगार काय असणार आहे ते त्यांनी इथे मेन्शन केले आहे. तुम्हाला एस ट्वेंटी स्तरची वेतन श्रेणी दिला जाणार आहे, पगार दिला जाणार आहे, म्हणजे छप्पन्न हजार शंभर ते तुम्हाला एक लाख सत्याहत्तर हजार इतका पगार असणार आहे. तर पगार बघू शकता, सॅलरी ही चांगल्या लेवलची असणार आहे. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर यासाठी नक्की अर्ज करायला पाहिजे. त्याचबरोबर पात्रतामध्ये मेन्शन केले आहे भारतीय नागरिकत्व, म्हणजे भारतातील नागरिक ह्यासाठी पात्र असणार आहे. महाराष्ट्रातून तुम्ही अर्ज करू शकता. त्याचबरोबर वयोमर्यादा काय असणार आहे, वयोमर्यादा इथे मेन्शन केली आहे. खुल्या प्रवर्गासाठी कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त अडतीस वर्ष ही वयोमर्यादा राहणार आहे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी इथे सूट दिली जाणार आहे, जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्षांची वयोमर्यादा इथे राहणार आहे. त्याचबरोबर शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, कोणते कोणते विद्यार्थी यासाठी पात्र असणार आहे ते आता आपण बघूया. तर शैक्षणिक अर्हतेमध्ये त्यांनी मेन्शन केले आहे possess bachelor degree in veterinary science or veterinary science and animal husbandry हे तुमचे झाले असेल तर तुम्ही इथे पात्र राहणार आहात. त्याचबरोबर शैक्षणिक अर्हतेमध्ये मेन्शन केले आहे राज्य पशुवैद्यक परिषद, भारतीय पशुवैद्यक परिषद कायदा नुसार नोंदणी असणे तुमचे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर त्यांनी इथे जी काही पद असेल त्याच्या कर्तव्य व जबाबदारीसाठी इथे ऑफिशियल वेबसाईट मेन्शन केली आहे. ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो. या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला पदाचे जे काही कर्तव्य असणार आहे किंवा जबाबदारी काय असणार आहे या पदासाठी ते तुम्हाला बघायला मिळून जाईल.
त्यानंतर तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे, तर अर्जाबद्दल माहिती त्यांनी इथे मेन्शन केली आहे. अर्ज हा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. ही जी असणार आहे त्यांची ऑफिशियल वेबसाईट असणार आहे. ही वेबसाईटसुद्धा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो. त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा सविस्तर सूचना त्यासुद्धा या वेबसाईटवरती असणार आहे. ही वेबसाईटसुद्धा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो. त्याचबरोबर अर्जासोबत तुम्हाला फीज किती लागणार आहे, तर खुल्या प्रवर्गासाठी तीनशे चौऱ्याण्णव रुपये इतकी फीज राहणार आहे आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी इथे दोनशे चौऱ्याण्णव रुपये फीज असणार आहे. त्याचबरोबर फीज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच भरायची आहे अर्जासोबत. तर अशा प्रकारची ही जाहिरात असणार आहे. ही जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातीबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करू शकता आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.